सुनील सकट यांनी मनोगत व्यक्त केलेला आहे. आज खरंच धावपळीचा दिवस आहे. सचिन भाऊंना पुढे बरेच कार्यक्रम दिवसभर आज करायचे आहेत, त्यामुळे आपण समाजाच्या वतीने मोजकी आणि महत्वाच्या मुद्दे मांडून आपण मनोगत इथे घेणार आहोत. सुभाष वाघमारे, आदरणीय बाबूभाई.
संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संग्राम भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टी महायुतीचा.
आज या ठिकाणी अहिल्यानगर व भिंगार शहर यांच्या वतीने सकल मातंग समाज यांची बैठक या ठिकाणी आपण संपन्न होत आहे. या बैठकीला प्रमुख उपस्थिती म्हणून आदरणीय आमदार या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्व वतीने या ठिकाणी आपले सहर्ष स्वागत करतो व तसेच आयोजक सुभाषजी वाघमारे असतील, पिलू मामा खुडे असतील, तसेच बाबूजी पाचरणे, संकेत लोखंडे, प्रदीप जावरे, शाहू राजे, प्रकाश घोरपडे मेंबर या सर्व बरेच सर्वांचंच या ठिकाणी नाव मी उल्लेख टाळतो. सर्वांचे कौतुक करावे असे की यांनी पुढाकार भरपूर काम आहेत की ते कामं सांगताना आपल्याला वेळ कमी आहे, पण वेळ अभावी आपण तुम्हाला थोडक्यात थोडक्यातच त्याचं.
प्रमुख लोकांनी आपल्या वेगवेगळ्या मांड मागण्या या ठिकाणी मांडल्या, पण आपण विसरून जातो की ह्या ठिकाणी आपण ज्या दोन व्यक्तींचे स्मरण करून त्यांना आपण पुष्प अर अर्पण केले, त्यांच्या नावाच्या घोषणा देतो, पण कुणी त्यांचे जे समाजाला दिलेलं देणं आहे ते कुणीच पाळत नाही. आणि मग आपण ओरडतो की आम्हाला हे नाही भेटलं, आम्हाला ते नाही भेटलं. सगळ्यात प्रथम ह्या माता ज्या समोर बसलेल्या आहेत, तुम्ही एक मोठी नारी शक्ती आहेत. सगळ्यात पहिलं आता इथून मागच्या पिढींनी काय केलं ते सोडून द्या, आणि तुमच्याकडे शक्ती याच्यामुळं आम्ही तुम्हाला म्हणतो की तुम्ही आदिशक्ती आहे, नारी शक्ती आहे, की तुमच्याकडे ती ताकद ही कोणत्याही इथं बसलेल्या पुरुषाकडे नाही. ती म्हणजे नवीन जीवाला जन्म घालण्याची शक्ती आहे. त्याचबरोबर आज आपले जे समाजात संस्कार करण्याचा जो भाग आहे, पुरुष हा कामाच्या निमित्ताने घराबाहेर असतो, पण त्या मुलांना घडवण्याचं काम या माता करतात. जाहीर होणं एवढं सोपं नाहीये. तुमच्याकडे ज्या कला आहेत, ज्या तुम्ही समाजात इथून मागे कला सांभाळल्या, जोपासल्या, त्याच्यावरती उदरनिर्वाह केला, ती संस्कृती कोणाला समजलीच नाही. पण खेडेगावात आज पण एक म्हण आहे की घराच्या बाहेर निघले आणि तुम्ही दिसले की मग दिवस चांगला जाणार. तुम्ही कमी कशाला समजता, कमी कशाला समजता? मी म्हणतो कोणताही सण साजरा करायचा तर तुमच्या बगैर होत नाही, पण तुम्ही स्वतःला कमी समजून आम्ही मी असा माणूस आहे, मी सगळ्यांच्या घरच्या भाकरी खाल्लेल्या आहेत. माझे इथं कामाला मांडोगांचे ट्रॅक्टर भरून लोक यायचे सगळे. तुम्हाला माहिती आहे, विलास शेलारन ते सगळे यायचे. बरेच जण आहेत मांडोगणमधले, तुमचे पाहुणे असेल तिथं, त्यांना विचारा. आहेत ना बघा तिथं ताई बघा हसायला लागल्या. तर मी सगळ्यांबरोबर बसून भाकरी खाल्लेल्या आहेत. असं काही नाही, आमच्या कुटुंबात तो विषयच नाहीये की कुठं भेदभाव आहे काय ते विशालला विचारा, काय विषय आला जरा उभा राहा, सगळ्यांना सांग. आहे का कधी मी कधी आम्ही आमचं कुटुंब कधी कोणाला जात विचारत नाही, समाज विचारत नाही, काय नाही. काय करायचं? कैकाडी बाबांसारखे जे संत होते त्यांनी त्या टायमात सांगितलं, माणसांनो माणुसकीला जागा आणि माणसात देव म्हणून बघा. सगळ्यांना सोबत घेऊन चालणार आहे. त्या ठिकाणी पंगत कोणाच्या दारात बसती, कुठं मुक्काम असतो, कधी कोण विचारत नाही. त्या वारीला एवढे लोक जातात. आम्ही सगळ्या समाजांबरोबर बसून जेवलो, झोपलो, बागडलो, खेळलो लहानपणी. आम्हाला ते विचारायची कधी पद्धतच नाही. त्याच्यामुळे मीच आता विचारलं विशाला, तू कसं काय इकडे? ते म्हणजे समा-, तिथं मला कोणते मला समाजाचा. अरे कधी समाजान कधी काय आम्हाला माहितीच नाही. समाजांबद्दल मी म्हणतो शास्त्र आणि शस्त्र. दुसरे आपले मानभाव आहेत त्या ठिकाणी मी बाकीचे उल्लेख नाही करत की आपण आता इथं यांचं नाव नाही घेतलं, त्यांचं नाव नाही घेतलं. मी म्हणतो लहुजी वस्ताद होते, काकांनी तालीम दिली. का दिली? तर तुम्ही तुमच्या कला जोपासावा, बळ अंगात आणावा, तिथे शस्त्र चालवायला शिकावं. या ठिकाणी मला तर वाटत नाही एक सुद्धा काठी धरून काठीलाठी खेळत असेल. आहे का कोणी? येतं का? ठराविक आहेत बाबा. बघा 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 बघा, आता उठले. तुम्ही बाकीच्या पोरांना शिकवा ना, शिकवायला पाहिजे. का शिकवायला पाहिजे? आपण ज्यावेळेस कुठं बाहेर प्रवास करत असतो आणि नुसते आपल्या स्वतः करता नाही, आपण तिथं पाहतो. आज नुसते बोलताना बोलतात, तुम्ही माता भगिनीला दीड हजार दिले. अरे गरिबांना माहिती त्या दीड हजाराची किंमत, बरोबर आहे की नाही? दीड हजाराची किंमत कोणाला माहिती आहे? तुम्हाला ते नको आहेत का दीड हजार? अरे पाहिजे का नाही पाहिजे? मग आवाजच नाही मला, मी थोडं काय ऐकायला कमी आहे. पाहिजे का नाही पाहिजे? हा, मग ते मोठे लोक ज्यावेळेस बोलतात ना की यांना काय दीड हजार नाही होणार, काय दीड हजार नाही होणार, त्यांना इसीत फिरणाऱ्यांना माहित नाही दीड हजाराचं काय होत असतं. पाचशे रुपयाचा पिझ्झा, हजार रुपयाचा पिझ्झा तिथं खायचा आणि म्हणायचं ते दीड हजारांनी काय होतं, खूप काय होतं. त्यांना काय माहिती आपल्या गोरगरिबाच्या गरजा काय आहेत आणि काय होत नाही. आम्हाला सगळ्याची जाणीव आहे. आम्ही काकांकडं प्रत्येक सणाला समाजातले लोक येतात, भेटतात. आम्ही लहान होतो, आम्हाला काही कळत नव्हतं. आम्ही म्हणायचो कशाला येते दर सणाला.
सर्वांनी आपले पायातले बुट, चप्पल सगळं काढून ठेवावे आणि हृदयावर आपला उजवा हात तो ठेवावा. खरंच तुम्ही जर लहुजींचे वाघ असाल तर, तुम्ही लहुजी वस्तादांना मानत असाल तर हृदयावर हात ठेवून लहुजी वस्तादांची ज्यावेळेस लवंदना घेताना डोळे बंद करून ऐकण्याचा प्रयत्न करा आणि जर ज्याला बोलता आलं त्यांनी आमच्या मागे बोलण्याचा प्रयत्न करा. एवढंच बोलतो.
नित्य लहुजीस वंदन.
नित्य लहुजीच वंदन, गावे नित्य लहुजीच वंदन.
आम्हा स्फूर्ती देई राघोजीचा नंदन.
आम्हा स्फूर्ती देई राघोजीचा नंदन.
श्वासात शौर्य चालेस त्यागाचे स्पंदन.
श्वासात शौर्य त्यागाचे स्पंदन.
अशी त्यांची कीर्ती फिके वाटे चंदन.
अशी त्याची स्फूर्ती की वाटे चंदन.
सदृढ करितन मन बळकट बलवान.
सद्गुरु तत्मन परवान.
धाडस उरात भरी धैर्यवान.
धाडस पुरात भरी धैर्यवान.
अमोलिक शिकवी हा राष्ट्र अभिमान.
अमौलिक शिकवी हा राष्ट्र अभिमान. भारत
भारत मातेसाठी हा नर जन्म.
अमर ठरले शिष्य उमाजी राजे.
क्रांतीवीर फडके टिळक नाव गाजे. क्रांतीवीर फडके टिळक नाव गाजे. ज्ञानाची ज्योत ज्योत मन गुरु माझे, जे लहुजी नारा अखंड.
जय भीम, जय शिवराय. मी प्रकाश घोरपडे. आज अहिल्यानगर व भिंगार शहर यांच्या वतीने मातंग समाजाचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याचे संयोजक सुभाषजी वाघमारे, बाबूजी पाचरणे, प्रदीपजी वावरे, पंडितजी खुडे या सर्वांच्या साथीने हा मेळावा आज करण्यात आला. सर्व नगर शहरातील व भिंगार शहरातील मातंग समाजातील सर्व बांधव, माझ्या महिला, युवक हे सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज या ठिकाणी आम्ही महायुतीचे जे उमेदवार आहेत अहमदनगर विधानसभा मतदारसंघातील संग्राम भैया जगताप यांना आम्ही आज बिनशर्त पाठिंबा जाहीर केलेला आहे व समाजाच्या ज्या व्यथा आहेत त्या व्यथा आम्ही या ठिकाणी मांडून त्या पूर्ण करण्याचा शब्द या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य संग्राम भैयांचे मोठे बंधू सचिन भाऊ जगताप यांनी तो पूर्ण करण्याचा आम्हाला शब्द दिला आहे व सर्व मातंग समाज त्यांच्या पाठीशी एकनिष्ठेने उभा आहे. इथून पुढच्या काळातही मातंग समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील असा आम्ही शब्द त्यांना दिलेला आहे.
मी सुभाष वाघमारे, एक मातंग समाजाचा घटक. आज अहिल्यानगर व भिंगारनगर भिंगार शहर भिंगार शहरच्या वतीने मातंग समाजाचा मेळावा मोठ्या संख्येने पार पडला. त्या मेळाव्यात समाज बांधव आले, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही आज आमदार संग्राम भैया यांना एक जाहीर पाठिंबा असा अ, समाजाच्या वतीने केलेला आहे. आणि मी समाजाला, मातंग समाजातल्या सर्व नेत्यांना व सर्व अ, माझ्या बांधवांना व माझ्या सगळ्या अ, महिला भगिनींना सांगेन की आवाहन करतो की येत्या वीस नोव्हेंबर वीस तारखेला आमदार संग्राम भैया जगताप यांच्या पाठीशी ताकदीने उभं राहून त्यांना भरघोस मताने असं विजयी करा. आणि येणाऱ्या काळामध्ये संग्राम भैया संग्राम भैयाच्या माध्यमातून आपल्या समाजाचे जे काही व्यथा मांडल्यात त्या अ, संग्राम भैया शंभर टक्के आपल्या समाजातील काही व्यथा असतील त्या कामं निश्चित करतील.
अ, मी दीपक पाथरणे. अ, संग्रामभाईंनी अ, अण्णा वसाटे आणि लहुजी वस्ताद साळवे यांचा पूर्ण कृती पुतळा उभा राहावा हीच आमची इच्छा आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.